अगणित माणसे या जगात जन्मास येतात, पण तुमच्यासारखी यशस्वी व्यक्तिमत्व एकदाच जन्मास येते. आठ जानेवारी तुमसर मोहाडी विधानसभेचे माजी आमदार माननीय श्री चरणभाऊ वाघमारे साहेब आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक महेशजी कळंबे, उपसरपंच ग्रामपंचायत पाचगाव, तसेच स्वप्नील कळंबे, सोशल मीडिया समन्वयक, पाचगाव जिल्हा परिषद क्षेत्र. आठ जानेवारी रोजीच्या कार्यक्रमाचे स्वरूप सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत रक्तदान शिबिर होणार आहे. सकाळी अकरा ते बारा वाजून तीस मिनिटापर्यंत सत्कार समारंभ पार पडणार आहे. सत्कार कार्यक्रमानंतर वाढदिवसाच्या शुभेच्छा स्वीकारण्यात येतील याची नोंद घ्यावी व तसेच सत्कार समारंभानंतर सस्नेह भोजन आपल्या आगमनापर्यंत राहील. कार्यक्रमाचे स्थळ चरणभाऊ वाघमारे यांचे जनसंपर्क कार्यालय, तुमसर.
हे विजयी होणार, निवडून येणार, होऊ द्या किती भी काय. आता विजयी होणार, निवडून येणार, होऊ द्या किती भी काय.